वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. विठ्ठल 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 विठ्ठल.
अव, ऐकलं का?
विठ्ठल.
मी जरा कामात आहे, तवा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो, बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा.
होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात आणि नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं नाही तुमचं.
<laughs> अगं, तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा. <laughs> विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे बाळा, बाळा, तुझी आई आली आहे बघ. अरे बघ, तुझी आई आली आहे. अरे, माझं बाळ कुठे? माझं बाळ कुठे?
विठ्ठल.
अहो अहो, बघा माझं बाळ कुठे?
अगं संते.
कसे बाप तुम्ही, कसे बाप तुम्ही? विठ्ठलाच्या नावापायी तुम्ही स्वतःच्या पोराला पायाखाली तुडवलं.
विठ्ठला, मी तुझ्या नामात इतका दंग झालो की मला कसलं बी भान उरलं नाही. विठ्ठला, मला कसलं बी भान उरलं नाही. आता तूच यात मार्ग काढ विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. कठीण प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस. गोरा, भक्ती काय असते हे तू दाखवून दिलंस. तू खरोखरीच धन्य आहेस गोरा, तू धन्य आहेस. <laughs> देव पुत्रवत भक्ताला <laughs> दुःखी पाहू शकत नाही.
माझं लेकरू, माझं लेकरू, माझं लेकरू, माझं बाळ. अरे वा, माझं लेकरू, माझं बाळ. अहो बघा, बघा, तुमच्या विठ्ठलानं आपल्या लेकराला पुन्हा वाचवलं, पुन्हा जिवंत केलं.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार.